नमस्कार मुलांनो, तुमच्या आवडत्या Kanchan Maths Academy मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक खूप मजेशीर आणि उपयोगी टॉपिक शिकणार आहोत, स्थानिक किंमत. तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेच. यालाच आपण इंग्लिशमध्ये Place value असं म्हणतो. सर्वात पहिले प्रश्न येतो आपल्याला, स्थानिक किंमत म्हणजे काय? स्थानिक किमतीची व्याख्या लिहून घ्या मुलांनो. स्थानिक किंमत म्हणजे एखाद्या अंकाची त्याच्या जागेवरून ठरणारी किंमत, यालाच आपण Place value किंवा स्थानिक किंमत म्हणतो. एक उदाहरण घेऊन बघू आपण. तुम्हाला जर मी तीनशे पंचेचाळीस या संख्येतील चारची स्थानिक किंमत विचारली तर कशी काढायची ते आपण बघू द्या. सगळ्यात पहिले आपण या संख्येचं विस्तारित रूप मागील व्हिडिओमध्ये अभ्यासले होते. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितलेला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. तो व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला बघून घ्या, तरच तुम्हाला हा टॉपिक व्यवस्थित समजून जाईल. चला तर मग बघूया की प्रत्येक अंकाची किंमत बघू आपण. ही संख्या आहे तीनशे पंचेचाळीस. तीनशे पंचेचाळीस या ठिकाणी पाच हा एकक स्थानी आहे, चार हा दशक स्थानी आहे, तीन ही शतक स्थानी आहे. इंग्लिशमध्ये यालाच वन्स प्लेस, टेन्स प्लेस आणि हंड्रेड्स असं या पद्धतीने दाखवलं जातं. तर मग या संख्येतील जर तीनची व्हॅल्यू आपल्याला काढायची असली तर तिला शंभरने गुणायचं, कारण ती शतकच्या स्थानावर आहे, म्हणजे तिला शेकड्याच्या स्थानावर आहे म्हणून तिला शंभरने गुणायचं. आपलं उत्तर आलं तीनशे. दुसरी संख्या आहे चार. चार ही दशकच्या स्थानावर असल्यामुळे तिला दहाने गुणायचं. आपलं उत्तर आलं चाळीस. त्याचप्रमाणे पाचला पाच ही एकक स्थानी असल्यामुळे तिला एकने गुणायचं. आपलं उत्तर मिळालं पाच. म्हणजेच मुलांनो, जर आपण बघितलं तर तीनची जर आपल्याला स्थानिक किंमत विचारली तर आपलं उत्तर येतं तीनशे आणि चारची विचारली तर आपलं उत्तर येतं चाळीस. त्याचप्रमाणे पाचची विचारली तर आपली स्थानिक किंमत येते पाचची पाचच. अशा पद्धतीने आपण एकदम सोप्या पद्धतीने हा टॉपिक बघू, फक्त तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. चला तसंच आपण एक उदाहरण घेऊ अजून, सातशे शहाऐंशी. ह्या उदाहरणामध्ये एकक स्थानी सहा आहे, दशक स्थानी आठ आणि शतक स्थानी सात. वन्स प्लेसला सहा, वन्स प्लेसला सिक्स, टेन्स प्लेसला एट अँड हंड्रेड्स प्लेसला सेवन. याप्रमाणे हा नंबर आहे सेवन हंड्रेड एटी सिक्स, तसेच सातशे शहाऐंशी असं देखील म्हणतात त्याला. मग आपण प्रत्येकाची व्हॅल्यू लिहून घेऊ. सात गुणीला किती करावं लागेल? शंभर. Very good. का? कारण सात हा शतकाच्या किंवा शेकड्याच्या स्थानावर आहे, शेकड्याच्या स्थानावर. याप्रमाणे प्रत्येकाचे स्थान आपण लिहून घेऊ. आठ हे कोणत्या स्थानावर आहे? दशकाच्या स्थानावर, दशकाच्या स्थानावर. हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्या मुलांनो, यानंतर तुम्हाला मग काहीच प्रॉब्लेम येणार नाही. सहा हा एककाच्या स्थानावर आहे. यांच्या स्थानानुसार त्यांना गुणाकार करून घेऊ. सात गुणिला शंभर किती झाले? सातशे. दशकाच्या स्थानावर असल्यामुळे आठ गुणिला दहा करावं लागेल, आपलं उत्तर आलं ऐंशी. त्याचप्रमाणे सहा गुणिला एक करावं लागेल, एककाच्या स्थानावर असल्यामुळे इथं उत्तर आलं सहा. म्हणजेच जर आपल्याला सहाची व्हॅल्यू विचारली तर सहाची व्हॅल्यू ही सहा येते. ठीक आहे, Place value. आणि आठची जर विचारली तर आठची व्हॅल्यू ऐंशी येते, सातची विचारल्यास सातशे येते. म्हणजे सातची स्थानिक किंमत किंमत जर विचारली तर किती येईल? सातशे. Very good. आणि आठची जर विचारली, आठची स्थानिक किंमत तर ऐंशी. त्याचप्रमाणे बाकीच्या नंबरची देखील आपण स्थानिक किंमत लिहू शकतो. मुलांनो, एक एक्झाम्पल देते मी तुम्हाला की जर तुमच्याकडे पाचशे साठ रुपये आहेत, ओके, याचा अर्थ तुमच्याकडे किती रुपये टोटल? पाचशे रुपये, म्हणजेच पाच हा शेकड्याच्या स्थानावर असल्यामुळे पाचशे रुपये. ओके, नंतर साठ रुपये, सहा हा दशकाच्या स्थानावर आहे म्हणून साठ रुपये आणि शून्य शून्य रुपये. हा शून्य एककाच्या स्थानावर आहे म्हणून शून्य रुपये. हे झालं याचं विस्तारित रूप. विस्तारित रूप आपण बघितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितलेला नसेल तर तुम्ही तो बघून घ्या. याप्रमाणे आपण यांचं विस्तारित रूप करतो. ठीक आहे, एक्सपांडेड फॉर्म म्हणतो त्या. तसंच यांची जर Place value विचारली, जर सहाची Place value विचारली किंवा स्थानिक किंमत विचारली तर काय काय येईल? व्हेरी गुड, साठ. आणि पाचची जर स्थानिक किंमत विचारली तर उत्तर काय येतं? पाचशे. Very good. आणि शून्यची जर Place value विचारली, स्थानिक किंमत विचारली तर त्याचं उत्तर येईल शून्य. याप्रमाणे आपण कोणत्याही संख्येचं स Place value, स्थानिक किंमत काढू शकतो. अजून संख्या घेऊ आपण चारशे ब्याऐंशी, फोर हंड्रेड एटी टू. यामधील फोरची Place value काढण्यासाठी आपल्याला त्याला हंड्रेडनी मल्टिप्लाय करावं लागेल. का हंड्रेडनी? कारण हा हंड्रेड फोर जो आहे तो शतकाच्या स्थानावर आहे, हंड्रेड्सच्या प्लेसवर आहे, म्हणून इथं हंड्रेडने मल्टिप्लाय करायचं. किती आले? Very good, four hundred or चारशे. तसंच आठची जर Place value काढायची असली तर आठ हा दशकाच्या स्थानावर आहे, टेन्सच्या प्लेसवर आहे, म्हणून त्याला टेननी मल्टिप्लाय करायचं. किती आले? एटी. व्हेरी गुड, आपलं उत्तर आलं ऐंशी. आणि टू टू इंटू काय करावं लागेल? वन, कारण हा वन्स प्लेसला आहे, एकक स्थानी आहे, म्हणून two as it as it is लिहावं लागेल, जसं तसा दोन येईल. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही काढू शकतात. मुलांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एक ट्रिक सांगितली होती की सोप्या पद्धतीने कसं विस्तारित रूप काढायचं किंवा एक्सपांडेड फॉर्म कसं काढायचं, त्याच पद्धतीने आपल्याला स्थानिक किंमत देखील काढता येईल. कशी? तर मग आता मी सांगितलं होतं की जर नऊ नऊची स्थानिक किंमत आपल्याला विचारली असेल, नऊची स्थानिक किंमत सांगा, तर नऊ नंतर नऊ नंतर किती संख्या आहे ते मोजायच्या. ओके, एक आणि ही एक, किती संख्या आहे? दोन. त्यानंतर म्हणून नऊवरती दोन शून्य येतील, म्हणजे नऊची Place value काय झाली? नऊशे. व्हेरी गुड. नंतर तीन, तीन नंतर किती संख्या आहे? एकच संख्या आहे, म्हणजे तीन नंतर किती शून्य येतील? एक शून्य. मुलांनो, मी बोलते त्याच्याकडे लक्ष द्यायचं. मी काय म्हणते, किती संख्या आहे, कोणती संख्या आहे हे नाही विचारते मी. काय विचारते मी? किती संख्या आहेत. म्हणजे एक दोन असं नगमध्ये विचार मोजायचे त्याला. नंतर शून्य, शून्य नंतर कोणती संख्या आहे का? नाही, म्हणून शून्य ॲज it is. याप्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या संख्यांचे स्थानिक किंमत लिहू शकता.
आलं लक्षात? व्हिडिओ जर समजत नसेल तर परत हा व्हिडिओ थोडा मागे घेऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि कन्सेप्ट क्लिअर करा. कन्सेप्ट क्लिअर करणं खूप महत्त्वाचं असतं मुलांना. आता जर तुम्ही हे सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या तर ह्या तुमच्या अगदी डोक्यात बसून जातील आणि तुम्हाला ह्या गोष्टी सोप्या पण वाटतील. संख्या आहे नऊशे पाच. या संख्येतील शून्याची स्थानिक किंमत सांगा. शून्याची स्थानिक किंमत सांगा. सोडवा बरं हा प्रश्न आणि कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्या. व्हेरी गुड, I hope तुमचं झालं असेल. चला मग आपण सॉल्व करू. सगळ्यात पहिले नऊची काढण्यासाठी आपण काय करतो, नऊ नंतर किती संख्या आहे? नऊ नंतर आहे एक आणि दोन, दोन संख्या, म्हणून नऊ नंतर दोन शून्य. ओके, त्यानंतर शून्यची काढायची आपल्याला. शून्य नंतर किती संख्या आहे? एकच संख्या, म्हणजे एक शून्य. ही झाली शून्याची Place value. नंतर आहे पाच. पाच पाच नंतर कोणती संख्या नाही म्हणून इथं पाच नंतर कोणती संख्या नाही म्हणून इथं पाच ॲज it is. ही झाली नऊची Place value, शून्याची Place value आणि पाचची Place value. चला मुलांना होमवर्क घ्या. होमवर्कचे होमवर्क तुमच्या नोटबुकमध्ये सॉल्व करायचा आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं. पाचशे त्रेचाळीसमध्ये चारची स्थानिक किंमत काढायची. आठशे बहात्तरमध्ये सातची स्थानिक किंमत काढायची. सहाशे नऊमध्ये सहाची स्थानिक किंमत काढायची. या पद्धतीने तुम्ही संख्यांचे स्थानिक किंमत काढा आणि मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. आज आपण स्थानिक किंमत या टॉपिकचा अभ्यास केला. आता तुम्ही कोणत्याही संख्येतील स्थानिक किंमत अगदी सोप्या पद्धतीने शोधू शकतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अजून असेच मजे मजेदार आणि सोपे गणिताचे धडे शिकण्यासाठी Kanchan Maths Academyला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.